आज पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असणारे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सीताराम पाटील देशमुख, प्रल्हादजी देशमुख, सामाजिक कार्यकर्ते संदीपजी शंकर, BA Deshmukh आणि सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे आमचे सर्व पत्रकार बांधव, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. खरं तर अगस्ती कारखान्याच्या बाबत निवडणुकीपूर्वी वास्तव सभासदांसमोर मांडावं आणि व्यवस्थेत काही बदल होऊन, व्यवस्था परिवर्तन होऊन कारखाना सुस्थितीत यावा आणि ज्या उद्देशाने तो स्थापन झाला त्या शेतकऱ्यांच्या पदरामध्ये उचित दाम पडावं, कामगारांना त्यांचा श्रमाचा मोबदला मिळावा म्हणून मी सातत्याने आदरणीय दशरथ सावंत साहेबांच्या समवेत भूमिका मांडत आलो. कारखान्याची निवडणूक झाली आणि कारखान्याच्या निवडणुकीत सभासद हे कारखान्याचे मालक आहेत आणि त्यांनी कौल दिला आणि चेअरमन गायकर साहेब, आमदार लहामटे आणि भांगरेंच्या नेतृत्वाखालील पॅनलला लोकांनी कौल देऊन त्यांच्या हातात सत्ता दिली. आणि मी कारखान्याच्या जनरल मीटिंगमध्ये पण भूमिका मांडली होती की सभासदांनी ज्या वेळेला कौल दिला आहे, सभासदांचं मत यांनी कारभार करावा आहे, तर आपण आता त्यांना 2 वर्ष कारभार करू दिला पाहिजे, त्यांच्या कारभारावर टीका टिप्पणी केली नाही पाहिजे. हे सांगताना मी जनरल मीटिंगमध्ये जरूर हे सांगितलं होतं की त्यांनी सुद्धा नीटनेटकेपणाने कायद्याला पोटनियमाला धरून कारभार केला पाहिजे, सभासदांच्या हिताचा कारभार केला पाहिजे आणि हा कारखाना बंद पडू न देता तो वाचवला पाहिजे. ही सगळ्या सर्वपक्षीय सभासदांची भूमिका असली पाहिजे. बंद झाला तर हा चालू होणार नाही, अशा प्रकारची भूमिका मी जनरल मीटिंगमध्ये मांडली होती आणि बोलायचं नाही असं मी ठरवलं होतं. परंतु परिस्थिती इतकी झपाट्याने बदलते, बदलत्या परिस्थितीमध्ये सभासद आणि कामगार अनभिज्ञ आहेत असं मला वाटायला लागलं आणि काही बाबतींचा उहापोह त्यांच्यासमोर झाला पाहिजे, त्यांच्यामध्ये जागृती झाली पाहिजे, म्हणून तर खऱ्या अर्थाने आज हा पत्रकार परिषदेचा प्रपंच आपण इथं उभा केलाय. मित्र, हा गाळप हंगाम, मागचा हंगाम सुरू झाला, तो संपला निवडणुकीनंतर, त्याच्यानंतर हा गाळप हंगाम सुरू झाला. साधारण जिल्हा बँकेचं धोरण असं आहे, जेवढं गाळप होणार आहे त्याच्या मेट्रिक टनाला 700 रुपये प्रमाणे पूर्व हंगामी कर्ज दिलं जातं आपल्याकडं 2 लाख टन कार्यक्षेत्रातला ऊस आहे, 2 लाख टन कार्यक्षेत्राच्या बाहेरचा ऊस जरी धरला, 4 लाखाचं गाळप होतं म्हटलं तर आपल्याला साधारण 28 कोटी रुपये पूर्व हंगामी कर्ज द्यायला पाहिजे. संगमनेर कारखान्यामध्ये 10 लाख मेट्रिक टनाचं गाळप होतं, त्यांना 70 कोटी रुपये यावर्षी का पूर्व हंगामी कर्ज जिल्हा मध्यवर्ती बँकेने मंजूर केलं. परंतु अगस्ती साखर कारखान्याला 110 कोटी रुपये कर्ज मंजूर केलं. इतक्या कर्जाची गरज आहे का? मला वाटतं नाही. शासनाचे नियम, बँकांचे नियम जर सांगतायत की 27-28 कोटी रुपयामध्ये हा हंगाम चालू होऊ शकतो, तर आपण 110 कोटी रुपये घेतले कशासाठी? आपण ते 110 कोटी रुपये घेतले, आपण पतसंस्थांचं कर्ज घेतलं, आपण रेक्टिफाईड स्पिरिटवर उचल घेतली खाजगी व्यापाऱ्यांकडून, आपण कारखान्यामध्ये असणारी मळी विकून टाकली, म्हणजे आता डिस्टलरी आपल्याला बंद करायची, मळीचे पैसे आपण घेतले. एवढे सगळे पैसे आपल्याकडे असताना हे 110 कोटी रुपये, पतसंस्थांचे 10-20 कोटी रुपये, त्याच्यानंतर व्यापाऱ्यांचे काही पैसे, साखरेच्या व्यापाऱ्यांचे, रेक्टिफाईड स्पिरिटच्या व्यापाऱ्यांची उचल घेतली आपण त्यांच्याकडून आणि आपण हंगाम चालू केला. हंगाम नोव्हेंबरमध्ये चालू झाल्यानंतर फेब्रुवारी अखेर, महिना अखेर, 24 फेब्रुवारी अखेर, म्हणजे सन 24च्या फेब्रुवारी अखेर आपण जी साखर निर्मिती केली त्या साखर निर्मितीचे पोते आपण तारण ठेवलेत बँकेकडं आणि त्याच्यावर पोत्यामागं कर्ज घेतलं आपण. ते कर्ज साधारण 4 महिन्याचं 80-90 कोटी रुपये साखरेवर उचल घेतली. म्हणजे पहिले बँकेचे 110 कोटी, हे 70-80 कोटी, म्हणजे 190 कोटी, पण संस्थांचे पैसे, व्यापाऱ्यांची उचल, साधारण 210 ते 225 कोटी रुपये. ॲक्च्युअल फिगर माझ्याकडे नाही आहे, मी वारंवार कार्यकारी संचालकांना विनंती केली परंतु ताळेबंद आणि कागदपत्र मला मिळाले नाही. मला जी माहिती माझ्याकडे आहे, मी सहकार खात्यात काम केलंय आणि मी साखर कारखाने चालवले, संस्था चालवल्यात, मला जे कळतंय त्याच्यानुसार 200-225 कोटी रुपयाची उचल आपण हंगाम सुरू होऊपासून तर आता फेब्रुवारी अखेरपर्यंत आपण उचलले. एवढी मोठी रक्कम तुम्ही उचलली, कारखान्याची ताळेबंदाची किंमत 132 कोटी रुपये आहे, त्याच्यावर मागचं कर्ज काय 200-300 कोटी रुपये असेल ते असेल, परंतु ह्या हंगामामध्ये आपण जर 200-225 कोटी रुपये त्याच्यावर उचलले आणि टॅगिंग प्रमाणे पोत्यामागे जरी 500 रुपये गेले तरी 10-12 कोटीच्या पेक्षा जास्त पैसे आपले परत जात नाही, 15 कोटीपेक्षा जास्त पैसे जात नाही. म्हणजे एवढी मोठी बाकी 200 कोटीची आपल्याकडे शिल्लक राहते. एवढे पैसे कारखान्यात आल्यानंतर चित्र काय दिसतंय? 5 जानेवारीपासून, आता सीताराम पाटलांनी सांगितलं तसं 5 जानेवारीपासून तर आज 28 फेब्रुवारीपर्यंतची साखर तुम्ही सगळी तारण दिलेली आहे बँकेकडं. आमचा ऊस गाळला त्याची साखर तारण दिली बँकेला, त्याचे पैसे घेतले, ते पैसे तुम्ही आम्हाला देत नाही सभासदांना. साखर नियंत्रण कायदा जो आहे केंद्र सरकारचा, गव्हाणीत ऊस पडल्यानंतर 14 दिवसामध्ये तुम्ही पेमेंट करायला पाहिजे सभासदांना. 2-2 महिने तुम्ही सभासदांचं पेमेंट करीत नाही. कामगारांना म्हणजे आता सीताराम पाटलांनी सांगितलं तसं त्या ऊस उत्पादकाला व्याज चालू आहे, सोसायटीचं व्याज चालू आहे, पतसंस्थेचं व्याज चालू आहे, अजून कुठं खाजगी सावकाराकडून पैसे घेतले त्याचं व्याज चालू आहे, तो ते भरतोय. पण तुम्ही त्याचा ऊस त्यांनी 15-16 महिने सांभाळलाय, तुमच्या गावाने आणून टाकलाय, तरी 2 महिने तुम्ही त्याला कायदा मोडून पैसे देत नाही. बँकाकडून मोठ्या प्रमाणात उचल करताय, पण आमच्या पदरात तुम्ही देत नाही. दुसऱ्या बाजूने कामगार काम करतोय, महिन्याच्या 5 तारखेला त्याला पगार व्हायला पाहिजे, 8-9 महिन्याचा पगार त्याला नाही. 8-9 महिन्याचे 12-13 कोटी रुपये त्याचं देणं ठेवलंय. ऊस उत्पादकांचे सभासदांचे 80-90 कोटी रुपये देणं ठेवलंय तुम्ही. आणि घेताना तर तुम्ही भरपूर घेतलंय, कर्ज रूपाने घेतलंय, आम्ही त्याचं व्याज भरतोय कारखाना, आणि तुम्ही आमच्या पदरात टाकीत नाही, कामगारांच्या पदरात टाकीत नाही. आणि ही वस्तुस्थिती सभासदांच्या समोर यायला पाहिजे, कारखान्याच्या मालकांच्या समोर यायला पाहिजे. म्हणून मी खरं तर मौन तोडून बोलायला आलो. एवढे पैसे घेतले तर आमच्या पदरात ते पडायला पाहिजे होते, ते पदरात पडले नाही. कारखान्याचं व्यवस्थापन, चेअरमन असतील, संचालक मंडळ असेल, आमदार साहेब प्रचारात हिरिरीनं भाग घेत होते ते असतील, भांगरे का बँकेचे डायरेक्टर आहेत ते असतील, मधुभाऊ नवले तज्ज्ञ डायरेक्टर म्हणून बँकेवर घेतले ते असतील, या सगळ्यांनी आमची विनंती आहे त्यांना की तुम्ही आम्हाला खुलासा करा. तुम्ही बँकेकडून पैसे उचलले किती? तज्ज्ञ डायरेक्टर आहात तुम्ही, बँकेत लोकांच्या ठेवी आहे, सामान्य माणसांच्या ठेवी आहेत, त्या ठेवीचे पैसे तुम्ही आम्हाला कारखान्याला देतायत. कारखान्याच्या मालमत्तेच्या 4-5 पट पैसे तुम्ही जर ते देणार असाल तर मधुभाऊ तुम्ही तज्ज्ञ डायरेक्टर आहे, कोणाचं हितरक्षण करताय? आमच्या ठेवीदारांचं हितरक्षण करताय का कारखान्याचं हितरक्षण करताय का सभासदांचं हितरक्षण करताय? एकदा जरा बोला, तुमचा अभ्यासाचा आमच्या तालुक्यातल्या सभासदांना फायदा होऊ द्या अशी माझी तुम्हाला विनम्र विनंती आहे. तर युवा डायरेक्टर आहेत अमितजी भांगरे, मी त्यांना आमच्या कोतुळच्या सभेत सांगितलं, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जसं वाटोळं झालं, संचालकांवर 10-10, 12-12 कोटी रुपये आले, तशी वेळ येऊ देऊ नका, तुम्ही होतकरू डायरेक्टर आहात. त्यांनाही माझी विनंती आहे का जिल्हा बँकेत ठेवीचे पैसे ते बँक बसवण्याच्या ऐवजी तुम्ही जरा खुलासा करा. तुमच्या मातोश्री व्हाईस चेअरमन आहे, तुमच्या वडिलांनी प्रचार हिरिरीने केलेला आहे, तर तुम्ही आणलेले पैसे आमच्या पदरात का टाकत नाही आम्हाला जरा कळू देत. आमदार साहेब तुमचे वडील आहेत, ते डायरेक्टर आहेत, तुम्ही प्रचार 25 वर्ष कारखाना सुस्थितीत चालू अशा वल्गना करता वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये, तर तुम्ही काय करा, आम्हाला हे पैसे द्या, आमच्या कामगारांचा पगार द्या. 8-9 महिने त्याच्या पोरांना शाळेत घालायला पैसे नाही, पोरीचं लग्न करायला पैसे नाही, सभासदांना पैसे नाही, तर हे पैसे द्या.
ही सगळी एका बाजूला परिस्थिती असताना आता आम्ही नवीन ऐकतोय काहीतरी की 130 कोटी रुपये आता जिल्हा बँक 31 मार्चला थकबाकीत जाणार आहे. हे एवढे पैसे उचलले ह्या हंगामात आणि मागचे जे 200 225 कोटी रुपये आहेत त्याचे हप्ते आहेत ते वेगळे, दीर्घ मुदत मध्यम मुदत काय असेल ते, परंतु हे अल्पमुदत कर्ज परत जाणार नाही आणि 31 मार्चला हा कारखाना NPA जाईल, थकबाकीत जाईल. म्हणून शासनाच्या हमीवर 130 कोटी रुपये आणखी नव्याने कर्ज उपलब्ध करायचं, मग ते राज्य बँकेकडून करायचं किंवा NCDCचं करायचं असा प्रयत्न चालू आहे. त्याच्यासाठीचे प्रस्ताव जात आहेत, त्याच्यासाठीचा पाठपुरावा होतोय. मुळातच आता आमचं कर्ज जास्त झालंय, 400-450 कोटीच्या पुढे गेलंय. अजून तुम्ही त्याच्यावर 130 कोटी रुपये त्याचं व्याज आमच्यावर लादणार म्हणजे हे कधीच न फिटणारी गोष्ट होणार आहे. आणि एकदा न फिटणारी गोष्ट झाली, हा कारखाना जर भांडवलदारांचा हा कारखाना थकबाकीत गेला आणि बँकेच्या ताब्यात गेला तर राहुरी, अंबालिका ह्या साखर कारखान्यांसारखा बँकेचा त्याच्यावर ताबा निर्माण होतो आणि बँक ते सभासदांचे हक्क संपुष्टात येतात आणि बँक ती विकून भांडवलदाराला मोकळा होतो. असे महाराष्ट्रात 50-60 कारखान्यांचा इतिहास आपण पाहतोय, ऐकतोय. त्या मार्गाने हा जाऊ नये म्हणून मी वार्षिक सर्वसाधारण सभेत म्हटलं हा बंद पडू नये, नीटनेटका कारभार करा. मान्य अजितदादा पवारांना आमची विनंती आहे की तुम्ही मुळी टाकायला आलात आणि तुम्ही आचारसंहिता सांगितली संचालक मंडळाला. आचारसंहिता काय सांगितली? बी.जे.देशमुख आणि दशरथ सावंत जे वर्ष 2 वर्ष कारखान्याच्या परिवर्तन करा आणि त्याच्यात ज्या गोष्टी सांगत होते त्या गोष्टीच आपण वाचून दाखवल्या. आपण सांगितलं का संचालक मंडळाने ही आचारसंहिता पाळावी आणि कारखान्याचा नीट कारभार करावा. दादा तसा चाललाय का कारभार? जरा याचा आढावा घ्या. राज्याचा कारभार करता करता आमच्या तालुक्याने तुमच्या चुलत्यांना आणि तुमच्या शब्दाला किंमत देऊन लोकप्रतिनिधी निवडून दिले, तिथून तुम्हाला मानणारा मोठा वर्ग इथं होता आणि याचा तुम्ही कुठंतरी जाण ठेवून खरोखर कारखाना सुस्थितीत चाललाय का याचा जरा आढावा घ्या. आणि मग राज्याच्या मंत्रिमंडळात बसून तुम्ही जसं जिल्हा मध्यवर्ती बँकेला रिझर्व्ह बँकेचे आणि नाबार्डचे नियम तोडून पैसे द्यायला सांगताय, ते देतायत. तुम्ही आता राज्य मंत्रिमंडळात बसून आणखी 130 कोटी रुपये कुणाला तरी द्यायला सांगणार आणि आमच्या कारखान्यावर बोजा वाढवणार. बोजा वाढवल्यावर त्याची परतफेड होणार नाही आणि मग परतफेड होणार नाही तर मग परत आमचा कारखाना कोणत्या तरी भांडवलदाराच्या घशात जाणार बँकेच्या माध्यमातून. हे होऊ नये म्हणून दादा तुम्हाला हात जोडून विनंती आहे राज्याच्या मंत्रिमंडळाला की दादा तुमचं वजन आहे, आमचे आमदार प्रभावी आहेत, आमचे गायकर साहेब प्रभावी आहेत, हे सगळे प्रभावी लोक आहेत. आम्ही तालुक्यात पाहतो रोज नारळ फुटतायत, शेकडो कोटी रुपये आले असं म्हणतायत. तर मग आमच्या कारखान्यावर आणखी कर्ज चढवण्याच्या ऐवजी काहीतरी येऊ द्या ना आम्हाला अनुदान म्हणून. राज्याच्या मंत्रिमंडळात आपण बदले प्रभावी लोक, आमचे आमदार प्रभावी आहे, आमचे गायकर साहेब प्रभावी आहे, त्यांनी सातत्याने तुमच्या बरोबरीनं ते राहिलेत असं ते म्हणतायत. तर 100-200 कोटी रुपये आम्हाला अनुदान द्या कारखान्याला आणि हा 25,000 सभासदांचा कारखाना, हा कामगारांचा प्रपंच वाचवणारा कारखाना वाचवण्यासाठी हातभार लावा अशी मी अजितदादांना हात जोडून आपल्या सगळ्या तालुक्याच्या सभासदांच्या वतीनं विनंती करतो. आमच्या कारखान्यावर आता आणखी कर्ज चढू नका आणि कर्ज जे चढवलंय त्या पैशाचा विनियोग काय केला? अजितदादा, आम्ही तुम्हाला विनंती करतो की 130 कोटीचा प्रस्ताव तयार केला. कोणतंही कर्ज नव्याने काढताना वार्षिक सर्वसाधारण सभेची मान्यता घ्यावी लागते त्याला. 130 कोटीचा प्रस्ताव पाठवलाय, वार्षिक सर्वसाधारण सभा होऊन गेली तर विशेष सर्वसाधारण सभा घ्यायला पाहिजे. कारखान्याच्या मालकांपुढे विषय आणला पाहिजे की ह्या ह्या कारणासाठी आपण अन्य कुणाकडून तरी कर्ज उपलब्ध करतोय, ह्या कारणासाठी करतोय आणि सभासदांच्या मालकांनी मान्यता दिली तर तो प्रस्ताव पाठवायला पाहिजे. आम्ही सभासदांच्या मालकांची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता कायदा धाब्यावर बसून राज्य मंत्रिमंडळापुढे असे विषय येत असतील आणि आमच्या कारखान्यावर बोजा चढवण्याची जर भूमिका तुमची असेल तर आम्ही सभासद ही गोष्ट मान्य करणार नाही असं मला वाटतं. परंतु तालुक्यातले आम सभासद आपल्या आपल्या प्रपंचामध्ये शेती, गाई, धंदा, प्रपंच याच्यामध्ये कामात असतात, त्यांना या गोष्टी समजत नाहीत. आणि म्हणून आणि जी जाणती लोक आहेत त्यांनी ही समाजासमोर आणणं गरजेचं आहे. या तालुक्यात किरकोळ गोष्ट झाली पेपरला बातमी येते, छोटी मोठी गोष्ट झाली तहसील कचेरीवर आंदोलन होतं. परंतु 25,000 सभासद आणि कामगारांच्या आणि बाजारपेठेशी निगडीत हा तालुक्याचा प्रश्न असताना सुद्धा इतक्या गंभीर बाबी घडून सुद्धा कुठं पेपरला बातमी येत नाही, याबाबत कुठं आंदोलन होत नाही, वेगवेगळ्या पक्षाचे लोक याच्यावर शांत आहेत. आणि या परिस्थितीमध्ये सामान्य सभासदांमध्ये जागृती व्हावी, त्यांना आपल्या कारखान्यात काय चाललंय, किती कर्ज उचललंय आणि त्याचा विनियोग काय झालाय हे कळावं म्हणून खरे तर आज ही पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सगळ्या सभासदांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी मागणी केली पाहिजे, विशेष सर्वसाधारण सभा लावा, त्याच्यात तुम्ही घेतलेल्या कर्जाचा काय विनियोग केला ते आम्हाला सांगा. तुम्ही एवढं मोठं कर्ज आमच्या नावाखाली आणलंय तर ते आम्हाला तुम्ही का देत नाही ऊसाचे पैसे म्हणून, कामगारांचा का पगार करीत नाही, सरकारचे जे देणं आहे कोट्यवधी रुपये देणं आहे, 70-80 कोटी रुपये ते का देत नाही तुम्ही, बँकांचे पैसे का भरीत नाही आणि मग या पैशाचं तुम्ही काय करता? एकदा विशेष सर्वसाधारण सभा घ्या, त्याच्या पुढे हे आम्हाला सगळं सांगा. आणि नवीन कर्ज उपलब्ध करायचं असेल तर ती सुद्धा भूमिका आम्हाला सांगा, ती कशासाठी करतायत आणि का करतायत. तो आमचा अधिकार आहे, कायद्याने आमचा अधिकार आहे. आणि तुम्ही जर हे करणार नसाल तर याला एक मार्ग आहे. कायद्याने जर कोणती संस्था काम करीत नसेल आणि सरकारशी संगनमत करून चुकीच्या पद्धतीने जात असेल तर उच्च न्यायालय त्याच्यासाठी बसलंय. आम्ही पूर्वी उच्च न्यायालयामध्ये यांच्या एक्सपान्शनच्या बाबत दावा दाखल केलेला आहे, उच्च न्यायालयात रिट पिटिशन आहे, त्याच्यामध्ये सरकारने बरोबर यांचं मुंडकं धरलेलं आहे. हे विनंती करतात आम्हाला मागे घ्या म्हणून. आता दुसरा दावा सुद्धा दाखल होणं मला वाटतं अपेक्षित आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेला, विशेष सर्वसाधारण सभेला सभासदांना न विश्वासात घेता कायदा धाब्यावर बसून जर कोणी कर्ज प्रस्ताव करीत असेल आणि सरकार त्याला संगनमताने सामील होत असेल तर या तालुक्यातल्या तमाम सभासदांनी जागा होऊन पुढे या. उच्च न्यायालयात आपण जाऊ, वकील देऊ आणि बेकायदेशीर काम हाणून पाडून हा कारखाना वाचवण्यासाठी पुढे या. आता तुम्ही कुणीतरी लढा आणि आम्ही फक्त बघ्याची भूमिका घेऊ, ही भूमिका मला वाटतं सोडा. नाहीतर हा आपला कारखाना, आपल्या पोराबाळांच्या हितरक्षणासाठी स्थापन केलेला कारखाना एखाद दुसऱ्या वर्षामध्ये संपून जाईल. याच्यावर कर्ज सातत्याने वाढत चाललंय. सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून जर ते वाढवायचा कोणाचा मानस असेल, ज्या सरकारने विचारायला पाहिजे का चुकीच्या पद्धतीने कामगार करतात, तेच जर त्यांना सामील असतील तर उच्च न्यायालयात जाण्याशिवाय मला वाटतं पर्याय नाही. उच्च न्यायालयात गेलं तर पुढच्या 10-15 दिवसामध्ये या सगळ्या बाबीला प्रतिबंध बसेल आणि सभासदांचं हितरक्षण होईल. म्हणून माझी सगळ्या आम सभासदांना, कामगारांना विनंती आहे. कामगार बांधव, आम्ही जेव्हा बोलत होतो तेव्हा फार जागृत होते. आता तुम्ही का बरं गपचूप बसलात? सभासद तुम्ही का गपचूप बसलाय? तुम्ही सगळे जागे व्हा, पुढे या. तुम्ही म्हटले तर निश्चितपणाने आम्ही उच्च न्यायालयामध्ये जाऊन याला मार्ग काढून देऊ आणि यांच्या चुकीच्या कारभाराला पायबंद घालू. संचालक मंडळाला त्यांचे कंते करावे ते आमदार, ते गायकर साहेब, मधुभाऊ या सगळ्यांना विनंती आहे, विशेष सर्वसाधारण सभा लावा, लोकांना त्यांचं म्हणणं मांडू द्यात आणि त्यांच्या कारभारावर चर्चा होऊ द्यात. हे उत्तरदायित्व तुम्ही बजवा, असं या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आपणाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी कारखान्याच्या अनेक विषयांवरती कारखान्याची जी काही समस्या आहे ते मांडण्यासाठी देशमुख साहेब असतील, बाकीचे इतर सहकारी असतील, यांनी भूमिका यांना मांडायची आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही कारखान्याच्या भ्रष्टाचारावरती मांडणी केली होती व्यवस्थित आणि त्यानंतर कारखान्याने एक चौकशी समिती नेमलेली पण होती. पण त्या चौकशी समितीमध्ये पुढे काय झालं हे काय आज अद्यापपर्यंत आम्हालाही समजलेलं नाही आहे. काही संचालक मंडळाने आम्हाला काही आश्वासन असे दिले होते की आपल्याला शेतकऱ्यांची देणी आहे, कामगारांची देणी आहे, हे सर्व या ठिकाणी आता तुम्ही थांबलं पाहिजे. काही गोष्टी आम्ही तिथे चौकशी करू आणि त्यांनी अक्षरशः आम्हाला ते गाजर दाखवल्यासारखंच दिसतंय सगळ्या गोष्टी. कारखान्यामध्ये देखील आता ठीक आहे, आता एक कारखान्याच्या जमिनीच्या संदर्भात मोजणीचा रिकव्हरीसाठी मोजणीची एक त्यांनी ती केलेलं आहे, ती मोजणी आता सरकारी मोजणी लागलेली आहे कारखान्याची, ते होईलच. परंतु ह्या दिवाळीमध्ये शेळके असतील, ते पुंडे असतील, जोपर्यंत कारखान्याची कोणत्याही प्रकारची शहानिशा चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचं 1 रुपयाचं पेमेंट अदा करण्यात येऊ नये अशी भूमिका आम्ही चौकशी समितीमध्ये घेतलेली होती. तरी पण त्यांना यावर्षी दिवाळी त्यांची गोड जावी म्हणून त्यांना 50-50 हजार रुपये देण्यात आले. हे बाकी निंदनीय गोष्ट आहे, हे काही आम्हाला मान्य नाही. ह्या गोष्टी आम्ही वेळोवेळी संचालक मंडळाला ज्या काही गोष्टी चुकीच्या होत असतील त्या मांडत आलेलो आहे. पण आम्ही बघू, आम्ही करू, आम्ही व्यवस्थित करतो. आज देखील कारखान्याची परिस्थिती फार अडचणीची आहे. मी कारखान्याच्या बाजूलाच राहतो, मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. पण आता यावरती सविस्तर गोष्टी सर्व देशमुख साहेब मांडतील.
अगस्ती कारखान्याच्या कारभारावर चर्चा आणि विषय आज मांडण्याचं ठरवलेलं आहे आणि मीडियापुढं मी फार काही जात नाही. प्रथमतःच कारखाना ह्या विषयावर ही आज ह्या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे आणि ह्या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार बंधू बी.जे. देशमुख, संदीप सेठे, आपले संदीप शंकर, प्रल्हाद देशमुख आणि याच्यापूर्वी बी.जे. देशमुख प्रशासक म्हणून अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीने कारभार केलेला आहे आणि म्हणून त्याच्यातलं पूर्ण वर्म आणि सगळ्या गोष्टी त्यांना माहीत आहे प्रशासनाचं. म्हणून वेळोवेळी शेतकऱ्यांना जागृत करण्याचं काम, सभासदांना जागृत करण्याचं काम कारखान्याच्या इलेक्शनच्या आधीपासून त्यांनी ह्या सर्व सभासदांना केलेलं आहे. पण कारखान्याचं इलेक्शन लागलं, दोन पॅनल बनले. एक पॅनल पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली पडला, दुसरा पॅनल आमदार लामटेंच्या नेतृत्वाखाली पडला. गायकर आणि लहामटे यांच्या नेतृत्वाखाली पॅनल पडला. ठीक आहे, सभासदांनी कौल दिला, कारखाना चालला. पण आता असं समजतंय पाठीमागं मीडियानेच ते उचललेलं होतं, संदीप शेनकरनी तो विषय काढलेला होता का काही कर्मचाऱ्यांनी कारखान्यामध्ये भ्रष्टाचार केला हा विषय निघालेला होता. आत्ता त्यांनी सांगितलं चौकशी समिती नेमली होती, त्याच्यावर बी काही विषय झालेला नाही, ती चौकशी समितीनं काही अहवाल दिलेला नाही. त्यानंतर दुसरा विषय का त्यांनी भ्रष्टाचार केला, गाळे घेतले, अमुक घेतलं, तमुक केलं, असं काही बरंच काही ते मी मीडियाला ऐकलेलं होतं. आणि परत आणखीन त्यांना दिवाळी गोड करण्याकरताही खऱ्या अर्थानं त्यांची चौकशी करून सगळं क्लिअर केल्याशिवाय त्यांना दिवाळीला बोनस देणं हे कितपत संयुक्त आहे हे बरोबर संयुक्त वाटत नाही. म्हणजे तुमच्या मनमानी चाललेला कारभार असं त्याच्यामध्ये दिसतंय. चुकीचं वागून सुद्धा पांघरून घालणं हे काही बरोबर दिसत नाही. दुसरी गोष्ट, आज कारखाना कर्जात गाडत चाललेला आहे. आत्ताच आकडे एवढे क्लिअर मला माहीत नाही, पण असं समजतं का ह्या वर्षामध्ये 200 कोटीच्या आसपास तुम्ही कर्ज उचललं आणि 200 कोटीच्या आसपास तुम्ही कर्ज उचलून कारखान्याला आजही सभासदांचे पैसे देणे आहे, म्हणजे ऊस उत्पादक ज्यांनी ऊस गाळला आहे त्यांचे पैसे देणे आहे. 5 जानेवारीपासूनचे पैसे राहिलेले आहेत, म्हणजे 4 पंधरवाड्याचे पैसे तुम्ही शेतकऱ्यांचे ठेवलेले आहेत. परत त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे सुद्धा 8 महिन्याचे पैसे तुम्ही ठेवलेले आहेत. आणि मग 200 कोटी रुपये तुम्ही उचलता आणि शेतकऱ्यांचे बी पेमेंट ठेवताय, तुम्ही पेमेंट यांचंही ठेवताय, कर्मचाऱ्यांचंही पेमेंट ठेवताय, आणि मग त्या पैशाचा विनियोग कसा झाला तर कसा होतोय आणि काय होतोय हे सभासदांपर्यंत येत नाही. सभासद वार्षिक मिटिंगला येत आहे, इतर वेळेला येत नाही. खऱ्या अर्थानं ज्या वेळेला तुम्हाला लोन उचलायचं असतं आणि कारखान्याचा मालक हा सभासद आहे, उत्पादक सभासद हा कारखान्याचा मालक असतो, त्याचं त्या ठिकाणी ठेव ठेवलेली असते आणि तो मालक असताना त्याला विश्वास घेतलं जात नाही. विशेष सभा घेऊन मग कर्ज आपल्याला उचलायचं आहे आणि त्या विशेष सभेमधून त्या सर्व सभासदांची खऱ्या अर्थाने परवानगी घ्यायला पाहिजे कुठलेही कर्ज उचलताना विशेष सभा घेऊन, आणि मग तुम्ही ते कर्ज उचलायला पाहिजे. तसं ह्या ठिकाणी ह्या कारखान्यामध्ये तसं काही दिसत नाही. काय जाणू आता बऱ्यापैकी तालुक्यामध्ये सगळ्यात हुशार सगळ्या पक्षाची पुढारी आहे, पण कारखान्याच्या संदर्भामध्ये काही कोणी काही इंटरेस्ट घेत नाही, कोणी काही बोलत नाही असं दिसतंय.
पण बीजे साहेबांनी हा विषय घेतला आणि मला सकाळी सांगितलं, बाबा आपल्याला जायचं आहे. आणि मलाही खऱ्या अर्थानं राहवलं नाही, कारण मी एक कारखान्याचा सभासद आहे, ज्या कारखाना ओपन झाल्यापासूनचा सभासद आहे. आणि कारखान्याची अशी परिस्थिती पाहून ऊस लावू नाही असं वाटायला लागले. कारखान्याच्या एक एक एकरला 40 टन जास्तीत जास्त ऊस निघतो आणि 40 टन ऊस निघाल्यानंतर 1 लाख रुपये त्या ऊसाचे होतात आजच्या भावाप्रमाणे, आणि खर्च 75,000 येतो आणि त्याच्यात 25,000 त्या शेतकऱ्याला मिळत नाही, अशी आजची परिस्थिती आहे. आणि त्याच्यात परत 2 महिने पैसे तुम्ही रखडता, मग त्याच्यावर येणार व्याज ते शेतकऱ्याचं त्याला कोणी देतंय का? शेतकऱ्याने जर तुमचं पतसंस्थेचे पैसे उचलले किंवा सहकाराची कुठल्याही बँकेचे उचलले, त्याला 11%, 18% असं व्याज भरावं लागतं. मग तुमचे 1 लाखाचे समजा 2 महिने त्याचे पैसे रखडले तरी 5,000चा त्याची नुकसान आहे. हे तुम्ही कधी शोधलंय का? म्हणजे शेतकऱ्याला चौबाजूनं पिळवण्याचं काम आजच्या ह्या परिस्थितीमध्ये चाललंय. प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची पिळवणूक होती आणि शेतकऱ्यांनी सुद्धा ही परिस्थिती बघून थोडं जागा झालं पाहिजे, विचारलं गेलं पाहिजे. कारखान्याचे मालक आपण आहोत, जाब विचारला पाहिजे तर बाबा हो, तुम्ही आम्हाला नाही विचारता ज्या काही कर्ज उचलता, कर्जाचा बोजा घेता आणि कशा पद्धतीनं कर्ज उचललं जातं, पैसे फिटतात का नाही, असं बोलता बोलता आज 400 कोटीवर कारखाना कर्जामध्ये गेलेला आहे आणि अजून काही परत 100 कोटी उचलायची असं ऐकायला मिळतंय. मग जर असं सारखेच तुम्ही कर्ज उचलता आणि कर्ज बाजारी करता असं आज असं वाटायला लागलंय, भविष्य काळामध्ये कारखाना दुसऱ्याच्या दावणीला बांधतात का काय, अशी परिस्थिती ह्या तालुक्याची निर्माण व्हायला.